हाय, आजची सुरुवात मस्त चहापासून झाली. चाय वगैरे पिलं आणि मस्ती करायला बसलो. पाऊस येत होता तर आमची अमू मस्त छत्री पकडून फिरत होती. आमची बाई मस्त्या पण करते आणि हुशार पण. आमच्या आत्तू भाचीच्या रोजच मस्त्या चालू असतात. आई गावी गेली होती तर कोणी रागवणारा पण नव्हता. मस्त्या वगैरे झाल्या आणि जिवतीची तयारी करायला बसली. छान मस्त भिंतीवर सेनाने सारवून घेतलं. आईची वाट बघितली आणि वड्याची दार पण धुवून घेतली. येता येता आईने माझ्यासाठी समोसे घेऊन आणले. मग मी मस्त समोसे खायला बसली. जिवती लिहायसाठी आईने तांदूळ वाटून घेतले. तोपर्यंत मी भाजीला फोडणी दिली. भाजीला अंधान आलं आणि आईने वडे टाकले आणि नंतर मी जिवती काढायला बसली. जिवती तांदळाच्या पिठाच्या वाटणीच बनवली जाते. तशी तर जिवती आमच्या घरी आई नाही तर बाबा काढतात, पण ह्या वर्षी मी काढली. फायनली माझी जिवती काढून पूर्ण झाली. ओली असल्यामुळे ते बरोबर काही दिसत नाही. सर्वांना माहितच असणार की जिवती सोनाराकडूनच येते. नंतर मी मंदिरमध्ये वगैरे जिवती लावून घेतली. जेव्हा मी छोटी होती तेव्हा बुकाला पण जिवती दारामध्ये जिवती आणून दिले. ते दादाने लावली तर होती जिवती, पण ते दिसत काही होती. मग दारामध्ये पण एक लावून घेतली आणि मग आईला थोडं स्वयंपाक करू लागली. आज जर आई गाऊन नाही आली असती तर माझी तर वाटच लागली असती. मला तेवढं काही समजत नाही काय करायचं. वड्या पुऱ्या बनवून झाल्या आणि आई पूजा करायला बस. तर कुणाकुणाच्या इथं आज आमलीची पूजा वगैरे झाली आणि मग नारळ फोडलं बाबा. आजचं ब्लॉग खूप मोठं झालं. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.